तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आज बघा, आज आपली सवारी निघालेली आहे. आम्ही आहे ना इकडे चाललो आमच्या पुसद शहराजवळून खंडाळ्याचं जनुन्याचं काय तलाव आहे आणि आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री कुंदन राठोड सर आणि उपाध्यक्ष साहेबुदा यांच्या अध्यक्षतेखाली उपाध्यक्षतेखाली हा कार्यक्रम पार पडणार आहे. तर आम्ही तिथे करणार आहोत कांदे भजे. बघा तुम्ही निसर्ग पहा किती आहे. आणि आज आपल्या खूप दिवसानंतर आलेला आहे ते साई. याची तुझी खूप वाट पाहतात तुझे क्रिकेटचे फॅन लोक. चला निघायचं, चला घ्या घ्या व्हा पुढं पुढं हळूहळू. बघा भाई निसर्ग पहा तुम्ही आज. हे बघा याच्यात सगळी सामग्री आहे. याच्यात आहेत लाकडं आणि याच्यात पाण्याचं बॅरल घेऊन घेतो मी. चला हे बघा भाई किती सुंदर असं निसर्ग आहे. नाही ते कुंदनला बोलवलं ना मी, जरा बॅरल त्याच्यावर ठेवून घेतो ना. चला मग, हे हलकंच आहे. हा हे भारी आहे जरा. क्या स्मार्ट दिख रहे भाई तुम. लो ये लो ले लो ना, इधर ही रखो ना अभी किधर तो भी. हे बघा भाई स्पॉट कसा आहे. हा इथंच एकदम जागा आहे. खूप खूप ठिकाण आहे आपल्याला. तिकडे वरती तिथे जाऊ शकतो, इकडे पण. हे जे ठिकाण आहे ना हे आमच्या पुसद शहरापासून किती किलोमीटर आहे? पाच पंधरा सोळा किलोमीटर आहे ना? सोळा किलोमीटर आहे. आणि इथे बघा हे जे तळं आहे ना, या तळ्यावर आहे ना जे जंगलातले प्राणी आहेत, वाघ, बिबट्या, हरिण, रोई असे. वाघ कमी आहे, बिबट्या जास्त आहे, हो ना, बिबट जास्त आहे. तसं <laughs> पाच वाघ, चार चारच वाघ आहे त्याच्यात.
आले ना पाच वाघ.
हे सिंह आहे, सिंहाचा सिंह सिंहाचा विषय वेगळा आहे. आणखी जिराफही होता.
जिराफची ड्युटी लागली.
गाली कैसे दे रहा था?
गाली भैया, मेरा मुंह से निकल गई, मेरी जबान टूट गई यार।
जिराफची ड्युटी लागली.
आता हे ते ब्लॉग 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 पाहिल्यावर तो कमी करेल असं. तर आता आपल्याला करायचे आहेत कांदे भजे. सगळी सामग्री आम्ही आणलेली आहे आणि मस्त चूल मांडू आपण इथे आणि कांदे भजे बनवू एकदम निसर्गाच्या सानिध्यात. म्हणजे एकदम बरं वाटतं काहीतरी वेगळ्या ठिकाणी दरवर्षी असं आल्यावर. हे बघा किती पाणी आहे इथे.
माकड होईल वानर.
हा
अबे वो छोटा हो रहा ना.
पूरा जंगल सुलगा था क्या? एक माचिस बस हो गई. हो टाका ना, चटई टाका ना.
सही काकडी काटा ना, बाहेर जा आपण.
काकडी कापायची आहे ती साई. हे बघा बाय, मस्त बसलेत आता सगळे. हे घ्या. आता सुरू आहे तयारी भजे बनवण्याची आणि त्याच्यासाठी कांदे गिंदे सगळे कापत आहेत.
कांदा भजी
साहेबुदा त्यांच्याकडे आजचा कॉन्ट्रॅक्ट आहे सगळा आणि चांगलं बनवतील अशी अपेक्षा करतो.
इसकी गारंटी मैं नहीं दे सकता.
काय माहित काय करता.
अजवाइन लाए क्या?
कांदे भजे ऐसे खिलाऊंगा मैं तुमको, तुमने परेशान हो जाना, कभी खाने को नहीं होना.
कभी खाने को नहीं होना बाद में.
बाद में तुम बोलोगे लाइफ में कांदा भजे का नहीं खाऊंगा करके कहीं पे भी. ओ मा थांबा ना, ते बंद करा. हो ना,
आपण दिग्रस एकतीस तारखेला जा रे, एकवीस.
वीस आहे.
स्टेप नंबर टू मित्रांनो, कांदे कापून झालं. बोल ना, बोल ना, प्रोसेसिंग सांग ना.
कोणावर कोणावर जर उडालं हे तर प्रोसेसिंग बंद होऊन जाते सगळी.
मुझे कुछ दिखाई नहीं दे रहा माँ.
इकडे दाखव, इकडे दाखव ना. हे असं असं टाकता टाकता जर कोणावर उडालं समजा, डोळ्यात वगैरे गेलं तर सगळी प्रोसेसिंग बंद होणार.
हवा जी आहे ना. अख्खी गुलाब
अहो
नमक.
ऍड नून.
आता हे बघा कांदे भज्याची प्रोसेस आम्ही केलेली आहे. याच्यात आहे ना आता संभार वगैरे टाकायचा आहे. संभार वगैरे टाकणं झाल्यानंतर तेल गरम करणं.
भूतानी ये
काय अहो धुवा ना, हे बघा इकडे संभार धुतायत दोघांना घेते.
जोडी आहे,
हा ही जोडी आहे आमची, चांगली मदत करतात ही जोडी आम्हाला कुठे.
एक राजकारण करते, दुसरा राजकारण करून टीमा फोडते.
सु- सुन मेरी बात, सुन मेरी बात. हे साहेबुदाचा एक डायलॉग फेमस आहे की व्हॉलीबॉलच्या टाइमला आहे ना त्यांनी काय केलं की आजूबाजूच्या आजूबाजूच्या खेड्यातले आहे ना दोन तीन प्लेयर घेतले आणि तेवढ्यात आहे ना एक कॉल आला त्यांना तिकडं याला यवतमाळला.
ए सांगू नका, काय लीक करू नका गोष्ट.
तर साहेबुदा कसा म्हणते कॉलवर, ए सुन मेरी बात, महाराष्ट्र के सभी प्लेयर मेरे साथ. म्हटलं काय आपण मेरे हाथ में सब.
मेरे हाथ में है सभी प्लेयर.
तेरी जुबान ज्यादा चलती.
रातोरात रातोरात संघ उभा करतो हा माणूस.
चटणी जास्त झाली.
आता याला मिक्स करावं लागते.
जरा तेल डाल के करना पड़ता लगता ना भाई.
नाही नाही असं असं मिक्स करायचं याला आणि त्याच्यानंतर त्याला ठेवून दिलं. आता त्याला राहू दे तिकडे. आता एकदम माहित आहे का जे आग पेटवत आहेत ना आता सगळे, तर आग पेटवताना एवढी दक्षता बाळगणं गरजेचं आहे की सगळ्या वस्तू आम्हाला दूर दूर करावं लागणार. कारण हे यांचा सगळ्यांचे काय म्हणतात त्याला गुण मला माहिती आहे की असं सुद्धा होऊ शकतं चटाई पेटली, कागदही पेटली आणि सगळं पेटलं. त्याच्यामुळे हे जरा लांब लांब सरकवू आपण, म्हणजे कसं
हा, त्याला बाजूला ठेवून दे तसं.
पहा, आतापर्यंत मी मॅरिनेट वगैरे करत होतो, कांदे कापत होतो, तेव्हापर्यंत कोणी एकत्र आले नाही. आणि पेटवायचं म्हणलं की सगळे येतात एका जागेवर. म्हणजे आग ला- आग लावायसाठी सगळे तयार असतात.
आग लावे, आग लावे, आग लावे,
हा, आपल्या जीवनात असं सगळीकडे शेजारी पाजारी नातेवाईक तयार असतात आग लावायला.
आग लावे, आग लावे.
अबे मिरची काहीच कमी नाही का मग आपल्याला?
काय ना नंतर कर नाही, नंतर बेसन आहे ना आपल्याला शिल्लक.
आग लावायची माहिती आहे बा ते.
एक्सपर्ट.
आग लावायत एक्सपर्ट आपण. पाय ना मामा, त्या मी लावलेल्या आगीवरून मामा दुसरीकडे नेऊन पेटवले. मामाला माहित आहे म्हणजे लावली कोण आधी ना, हं?
आधी आधी
मग ते आपलं नाव नाही येत, आपण दुय्यम स्थानावर राहायचं, आपण दुसरीकडून पेटवायचं असं. आणखी एक आमचे गजूभाऊ आले नाही या विषयावर मला आठवण आली गजूभाऊची.
ते पेट्रोल टाकून देते.
आणि त्यांचे इष्टमित्र आहेत हे, ते फक्त मागून त्यांना सपोर्ट सिस्टम म्हणून असतात. हा बरोबर, घ्या भाऊ घ्या घ्या.
घ्या गजू घ्या, वा पुढे, वा पुढे गजू वा.
बघा पेटलं मित्रांनो,
बस ओके.
हे असं जवळून
कहीं आगे तो कहीं धुआ धुआ.
अं? मी याला काय बोललो साहेब, काल रात्री साहेबुदाला कॉल केला मी, म्हटलं बुवा असं म्हणायचं होतं मला
हम्म.
हो
की उद्या आमचा आहे ना तळावर जायचं ठरलेलं आहे.
ठरलेलं आहे.
तर मी साहेबुदाला कॉल करून म्हटलं हिंदीमध्ये, आता साहेबुदाला असं आम्ही नॉर्मली हिंदी बोलतो, साहेबुदा साहेबुदा कल वो जनुने के तलाव पे जाने का ठरा.
तर
Are you comedy me?
म्हणलं ठरा तर ठरा, ठरा जा. तुम्ही काय म्हटले असते हसायला सांगा बरं, सांगा तुम्ही मामा, तुम्ही काय
ठर गया,
ठर गया,
म्हटले असते?
ठर गया,
ठर गया
जाने का है अपने को,
नहीं नहीं, कल जाना है वहाँ पे,
काय म्हणले असते? कल जाना है वहां पे, लेकिन ठरलं बा आमचं. तर याला काय म्हणतात हिंदीमध्ये?
ठर गया,
ठर गया,
काय
जाने का फिक्स है,
कल जाने का फिक्स है.
फिक्स आहे ते, तर ही इंग्लिश शब्द झाला. कल जाने का फैसला लिया है ऐसा, पण एवढं हा तय हुआ,
तय हो गया, तय हो गया.
तय हुआ, कल जाना तय है.
तय हुआ, कल जाना तय है. सुबह का नाश्ता जैसलमेर में करेंगे.
ये पेट गया.
ये पेट गया,
मस्त जोक मारा रे या, हस रे हलकट हस.
सुलग गया.
सुलगा क्या रे?
हे बघा एक्सपर्ट माणूस आग लावण्यात, हे बघा हेच तो व्यक्ती.
नाही नाही, मी जसं तुम्हाला म्हटलं ना, हा सपोर्ट सिस्टम असतो असा. मग विजू नाही ही आग, ही आग कायम तेवत राहावी अशी. तर त्याच्यासाठी साहेबुदाचं एक म्हणजे ते वेगवेगळे गुणधर्म आहेत सगळ्यांचे.
साहेबुदाचा खूप मोठा हात आहे त्यात.
वळण लावायची काय लकडी आहे?
हे बघा, हा एक आपल्या ब्लॉग मध्ये राहिला असता तर तो आता याला असा ब्लॉग मध्ये घेतला आम्ही. तू दिसणार भाऊ असा. हे बघा, दामू आला असता.
हाय कर हाय.
हाय हाय हाय. हा ठीक आहे, चलो ओके. तर मित्रांनो, हे ठेवलं होतं आपण मॅरिनेट करायला. आता हे मॅरिनेट झालेलं आहे, म्हणजे याला पाणी सुटलं असणार आता. घे भाऊ बेसन घ्या एक. असं आता जर लागत तर तू काय करेल. जसं की मी तुम्हाला सांगितलं होतं की तेल टाकायचं काम आग लावल्यानंतर ते साहेबुदा करत असतात सातत्याने, तर ते त्यांच्याकडे दिलेलं आहे डिपार्टमेंट. ते म्हणजे ऑटोमॅटिकली आहे ना सगळ्यांकडे चाललं जातं. आणि मग सगळं काही व्यवस्थित पेटलं, समजा राजकारण पेटलं एकदम, तर ते तसंच पेटत राहावं म्हणून मग मामा असं आडोशाला येऊन की हवा लागू नये, विजू नये ते. नाही ना मामा, काहीच गरज नाही. ती डायरेक्ट आंगी मजार उमर जिमदार उमर हिला ला ये महिना उडेगा नाही तो.
पहिले चुलीला जात असते.
पहिलं पहिला घास आहे ना चुलीला असं. बघ, किती नियम आहेत.
मोकळं करून टाक ना.
ती होती ती गरम झालं.
आमचं पहिला कांदा सिक्स्टी फाय.
कांदा सिक्स्टी फाय.
भजे मस्त.
रडता रडता हे असं सगळं झाल्यानंतर आहे ना, आपण एक तर दुसरीकडे जाऊ, नाही तर इथंच बसू. इथंच बसू असं साईडला. बघा भाई, इकडे निसर्ग बघा तुम्ही, इकडे आहे ना आवाज पण इको होतो. हे बघा आवाज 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 पहा कसा इकडे. काय सगळा आवाज इको होतो इकडे.
टार <laughs> टार्झन आमचं.
हाड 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 हाड
अरे कौन भौंक रहा है ये बदतमीज?
हाड तुझ्याकडे जायला सगळं सगळं दूर दूर. तर मित्रांनो हे बघा, हे आमच्या पुसदच्या आहेत, आमचे व्हॉलीबॉलचे मित्र आहेत सगळे वसंत नगर मधले, आणि आम्हाला पाहून येत आले.
वसंत नगरातले.
खाऊ ना तुम क्या खा, खा अच्छा खाना खाने के लिए गए थे तुम?
बस खाना वाना खा के आए हम, जा रहे हैं हम घर पे. हाँ.
अंदर गए थे जरा हम एक्सप्लोर करने को.
उधर अंदर गए थे?
हाँ,
हाँ, वीडियो बनाएगी क्या?
पूरे पूरे सब्सक्राइबर हैं हम तेरे. हाँ, वीडियो बनाए ना.
क्या ब्लॉग बनाए तुम?
हाँ,
डाल रहे क्या ब्लॉग? किस पे डाल रहे, मतलब ब्लॉगिंग कर रहे क्या ऐसे?
तेरे को डाल रहा था हम एडिट करने के वास्ते अब.
अच्छा, एडिट करने के लिए मेरे को क्या?
हाँ
मेरे पास ही बहुत वीडियो हो गया अभी. ठीक है ठीक है, चलो बरं, अच्छा हुआ तुम आ गए, लेकिन खाओ ना.
ठीक है, चल.
कसा लागत आहे खरं सांग.
खरंच तसं चांगला आहे का?
कैसी लगी आगे स्वाद? एक नंबर, एक नंबर.
किती गुरं आहेत.
अरे भारी पावलं चाल चाल रे.
नाही पाडेन. अबे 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 हाकल. घे. घे.
गाडी सोबत इंडिकेटर काय?
हो ते डेंजरस दिसाय ना. सगळे इकडे झाले म्हणजे जास्त नको करू, अंगावर येईल ते.
ते नको साई, जास्त करू नको.
तर मित्रांनो आता काढत आहोत आम्ही मर काय मिरची भजी, मिरच्या भज्या, मिरची भजी. हे बघा,
नमक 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 आहे बरोबर बरोबर.
थांबा,
ए लहान लहान टाक आधी.
लहान लहानच आहे, मिरच्या काढतो पहिले
हा मिर्च, हा मिरच्या टाक. असं हा असंच कर मिक्स, चार पाच पाच सहा काढ.
त्याला. हो एक दोन एक वेळा मिरच्या काढून घेतल्या तरी होतील. तर मित्रांनो भजे तळून झालेले आहेत आता आपले. आणि थोडा आता इकडे बघा, इकडे आम्ही हे चटई टाकलेली आहे. हे बघा इथे छानपैकी चटई टाकलेली आहे आणि चटईवर आता इथे मस्त बसून आहे ना भज्याचा आनंद घेतो, भजे वगैरे खातो. आणि नंतर आपण आहे ना तिकडे जाऊ, त्या जंगलात जाऊ तिकडे पलीकडे. ठीक आहे. मामा तळत आहेत आता मिरच्या, म्हणजे भज्यासोबत भजेसोबत खायला मिरची. आणि मागे काय सीन आहे ना एकदम जबरदस्त. सगळं खाऊन पिऊन झाल्यावर धडी करा बरोबर.
याला इथून टर्न कर.
तर मित्रांनो सगळे भजे वगैरे खाल्लेत आम्ही आणि आता आपल्याला जायचं आहे घरी. ठीक आहे, घरी म्हणजे इकडे जायचं आहे फिरायला, पण बघू आता काय होतं ते. जायचं का मामा, असं जाऊन यायचं का? आणि चला चला इकडे जायचं म्हणते तर इकडे जाऊन येऊ. हे सामान असू द्या ना इकडे तो तोपर्यंत परत येऊ आपण. खूप दिवसानंतर आहे ना आम्हाला लाजाळूचं झाड दिसलं.
जसं झाड आहे.
आणि लाजाळूचं झाड म्हणजे त्याला काय म्हणतो रे आपण इंग्लिशमध्ये?
Congratulation, congratulation, great successful person, good.
Thank you sir, thank you sir, thank you sir. तरी म्हणतो काहीतरी असते.
विसरलो आम्ही.
हे बघा तुम्हाला दाखवतो ना हे कसं लाजतं ते. याला का ते लाजलं ते बघ, हे बघा याला कशाला याला
याला हात लाव ना. हा तिच्यावर चला. हा लाव.
बघा इकडून जागा आहे आपल्याला जायला. असं इकडे आहे ना मासे पकडत आहेत ते. आणि इकडे परिसर आमच्या पुसद परिसरातील खूप लोक येतात. म्हणजे काय आहे ना विशेष या जागेचं वैशिष्ट्य असं आहे की आपण आपल्या परिसरातील अनेक ठिकाणांवर अशा ठिकाणांवर जात नाही किंवा आपल्याला माहिती असते तरी म्हणजे अनेक लोक सांगतात पण तरी जात नाही. आणि आपण मग कुठेतरी इतर ठिकाणी जातो, तिथलं सौंदर्य वाढवतो जाऊन, तिथे तिकीट असतात. हो मामा, पैसे वगैरे भरून जावं लागतात तिथं.
पैसे दिले की आपल्याला त्याची किंमत कळते, फुकटातलं आपल्याला किंमत नाही,
हा किंमत कळते. आता हे फ्रीमध्ये आहे बरं आम्हाला. हे बघा असं पार करून यावं लागतं. हे फ्रीमध्ये आहे आम्हाला, तरी आम्हाला याची आहे ना किंमत नाही.
तरी याची किंमत नाही.
मग ते फ्रीमध्ये जे असतं त्याची किंमतच नसते खरं तर. हे बघा यांनी यांनी आहे ना मासे पकडले. हे मुर्रा मुर्रा आहे ना हे.
दोन तासची मेहनत आहे ही.
किती तास किती तास ठेवलं तुम्ही ते? हे बघा हे वाहतं पाणी आहे इथून. हा हे या छिद्रात अडकतात ते. अरे दोन तीनच आहेत असं, बरोबर कमी आहेत. हा कुठं जायचं? इकडे जायचं का जंगलात?
आणि या पहाडावरचं पाणी येते, हे काही ओरिजिनल प्रवाह नाही याच्यात. हे पहाडावरचे पाणी येते आणि इथे जमा होते. नाला गेले नाही काही याला, म्हणजे सोर्स नाही पाण्याचा.
हो, हे पहाडावरचे एकदम हे असं नॅचरल आहे, एकदम बनलेलं आहे, हे तळ तयार झालेलं आहे.
म्हणजे असं इथे पूर्ण म्हणजे डोंगरावरचं पाणी साचते आणि इथं तळं तयार झालेलं आहे.
हो, इथे हे मामा प्राणी वगैरे हे सगळे येतात.
आणि हे आणि जवळपास अं, मार्च एप्रिल पर्यंत पा प्राण्यांना पाणी पुरवठा आहे.
हो ना, हो, तो तोपर्यंत तर असतेच समजा.
हो.
आता कमी आहे थोडा, नाहीतर एकदम भरून असते. पावसावर डिपेंड असते ते.
नाही, होईल ना, वाढेल ना अजून अजून वाढते, पूर्ण भरून राहते हे तिथपर्यंत.
हो ना, हो. अरे चलो जंगल में जाके आएंगे, चलो तुमको जंगल में लेके जाता, चलो चला भाई इकडं बघून येऊ आपण थोडा आतमध्ये जाऊ मामा आणि मग येऊन जाऊ परत, हो की नाही? कसं आहे काय सीन कळते ना आपल्याला. मध्ये आहे ना एकदम भाई सांभाळून जायस.
सहा वाजता बिबट आला होता इथे.
हा इथं काय सहा वाजता ना,
हो, सात आठ दिवसापूर्वी.
इथं पाच वाजले भाई, पाच वाजले.
आता पाच वाजले एक तासाच्या.
बिबट्या येण्याची शक्यता आहे हा?
<laughs> हो साहेबुदाला पुढं करून.
नाही येईल.
हा एक तास आहे भाई.
एक तास आहे आपल्याकडे, फिरून घ्या लवकर.
बा किती किती भारी वाटत आहे बे इथंच एंड बघ कुंदन. आता जाऊ घ्या आपण, तो आता डेंजर वाटत
जंगल बघ ना रे बा.
जंगल आहे ना रे. ये शेर का इलाका है, शेर का. यहाँ पे आम इंसान को आना मना है.
भेड़िया घूम रहे शेर अकेला आ जाता.
<laughs> भेड़िये. <laughs> आज कळालं की रजनीकांत रजनीकांत काऊन आहे ते. <laughs> म्हणजे इतका गदळ डायलॉग मारला. बघा भाई जंगल आमच्या इकडचं. हा हो, लेकिन देखो ना हे बघा, हे किती घनदाट आहे रे हे जंगल.
आणि जेवढं जाऊ आतमध्ये तेवढं दाट राहणार आहे.
हा हो ना,
बस झालं मग आता घरी जाऊ.
आणि आता सध्या डुकराचं कळप येण्याची शक्यता आहे बरं.
हो आलेला आहे. <laughs> व्हिडिओ नाही काढत, त्यांचा व्हिडिओ काढत आहे मी, जे कळप आलेला आहे.
पाण्याची सोय झाली पाहिजे.
ठीक आहे. हे बघा जंगलात आहे ना, जंगलात आहे ना कुठलीही गोष्ट वाया जात नसते मामा. हे एक वैशिष्ट्य आहे जंगलाचं की प्रत्येक गोष्टी म्हणजे कामी येतात. आता हे किडे माकोडे त्यानंतर हे खाऊन घेतात, हा उदरनिर्वाह होते त्यांचा.
ते उदरनिर्वाह सायकल रिसायकलिंग करा
रिसायकलिंग ज्याला म्हणतो आपण तसं असते. हे बघा बाई. तर मित्रांनो आमची कोणाची हिंमत होत नाही वरती जायची, कारण माहिती आहे का हे नाही, कारण सिक्युरिटी नाही आणि वेळ पण झालेला आहे.
आणि वेळ झाला. डब्बा घेऊन या, डब्बा काढून करा.
आणि इकडे आणि इकडे आहे ना बिबट, कोल्हे हे ते खूप पण येतात, रानडुक्कर असं अस्वल वगैरे पण येतात, तर त्याच्यामुळे नको.
कोल्हे, रानडुकर, अस्वल आहे.
तर शहरातील कोणी लोक येत असतील ना इकडे, तर त्यांनी आहे ना सोबत तीन चार लोक असले तर ठीक आहे, म्हणजे तेवढं भीती नसते, पळून जातात जनावर भिवून वगैरे.
हो.
पण असं येऊ नये, एकटा एकटं दुखतं तर येऊच नाही.
सर.
अदोई ज्याला म्हणतो ना आपण, सगळं पोखरून खाते झाडं वगैरे हे असतात ते. हा पूर्ण लाकड किती पण मोठा असला ना ते खातात ते बघा. चला तर लवकरच भेटू नवीन एका व्लॉगमध्ये. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा जास्तीत जास्त शेअर करा.
शेअर करा.
ठीक आहे, चला.